नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
प्रतापराव दिघावकर सरांच्या दौऱ्याच्या निमित्ताने अनेक गावकऱ्यांच्या भेटीदरम्यान उत्कृष्ट प्रतिसाद. दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी धुळे लोकसभा मतदारसंघात दौऱ्यानिमित्त माजी आय जी व एम पी एस सी आयोग सदस्य तथा भाजपाचे नमो चषक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या दौऱ्यानिमित्ताने ब्राह्मणगाव, आघार खुर्द, टेहरे, पाटणा, झोडगे, देवारपाडा या कारणास्तव ब्राह्मणगाव येथे हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज जाधव यांच्या आयोजनाखाली चालू असलेल्या हरिनाम सप्ताह सांगता कार्यक्रम या ठिकाणी डॉक्टर प्रतापराव दिघावकर सरांनी उपस्थित राहून उत्कृष्ट असे धार्मिक मनोगत व्यक्त केले. आघार खुर्द येथे नंदराचे नंदू आबा सूर्यवंशी यांचे कट्टर समर्थक छावा तालुका अध्यक्ष व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे महाराष्ट्र सचिव नंदू आबा यांच्या घरी वडिलांच्या निधनानिमित्त भेट व आघार खुर्द गावात मोठा सत्कार. समाजसेवक व राजपूत करणी अध्यक्ष आनंद सिंग ठोके यांच्या घरी सर्व कार्यकर्ते तात्यासाहेब ठोके, प्रदीप पगार, विनोद पाटील व इतर ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती. पाटणा येथे ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, सदस्य व गावकऱ्यांची भेट. टेहरे येथे अरुण माऊली भाजप नेते यांच्या घरी कार्यकर्त्यांची भेट व जंगी स्वागत. झोडगे तालुका मालेगाव या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भेटीदरम्यान चर्चा. देवारपाडे येथे विठ्ठलाच्या मंदिरात अग्निवीरमध्ये भरती झालेले पाच जवान व एक उपनिरीक्षक, महाराष्ट्रात तिसरी आलेली जनरल नॉलेज परीक्षेत कुमारी उर्मिलाताई व एक टंकलेखक मंत्रालय मुंबई येथे भरती झाली यांचा सर्वांचा सत्कार डॉक्टर दिघावकरांच्या हस्ते करण्यात आला. देवारपाडे या ठिकाणी मोठ्या संख्येने गावकरी सहभागी होते. त्या ठिकाणी अनेक गावकऱ्यांच्या हस्ते डॉक्टर दिघावकरांचे जंगी स्वागत करण्यात आले. दिघावकरांनी आपले मनोगत व्यक्त करून अग्निवीर यांच्या पाठीवर थाप देत कौतुक केले. या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. दौऱ्यात सहभागी एन डी सी बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषद सदस्य यशवंत शिरसाट, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, निखिल पाटील, राहुल पवार, सागर पवार, सागर सूर्यवंशी, चंद्रशेखर देवरे, कारभारी आमदार बाबा व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या झंझावाती दौऱ्यात अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देऊन सक्रिय सहभागी होण्याचे आश्वासन दिले. झोडगे येथील माननीय सरपंच शरद आबा देसले, विजू आबा देसले, एकनाथ नाना देसले, पंढरीनाथ दादा वाणी, कलाभिका गवांदे, चव्हाण सर, सुरेश पवार, डॉक्टर इंगळे, लुभा निकम, पका गवांदे, संतोष चौधरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी यशवंत सिरसाट, नाशिक.
आणि तुमचा आनंद टिकवण्यासाठी हे आमचं गाव, आमचा परिसर पूर्णतः तुम्हाला म्हणजे तुम्हालाच.
शंका नाही, यात शंका नाही ना. आणि आम्ही अशी माणसं, आम्ही अगदी पिढ्यानपिढ्यापासून आम्ही गरीब आलो, आम्ही गरीबच आहे, पण आम्ही बदलत आणि ही काळाची गरज आहे. आणि सर्व मतदाराला सगळ्यांना विनंती असेल, प्रत्येक माणसाने, मी मत देतो, मी उपकार नाही करत, मी पंचवीस मत आणले पाहिजे, तेव्हा आपल्याला हे सरकार प्रस्थापित करायचे. आणि जर प्रस्थापित केलं तर आपलं सगळं राहणार, नाही तर आपण तिथे आणि हे अशी अवस्था येऊ द्यायची नाही. आणि प्रत्येकाच्या मनात तो येऊ झालेलाच आहे. आणि एक चांगल्या मान्यवर माणसाला सगळ्या अनुभव, तुम्ही सगळ्या कॅटेगरीमधून गेलेले, तुमच्याकडे अनुभवाचा इतका साठा आहे, त्याचा उपयोग आम्हाला व्हावा आणि तो उपयोग आम्ही तुमच्याकडून हक्काने करून घेऊ. तुमचे आमच्या गावात लक्ष आहे, इथे तुमचा नात्यागोत्याचा संबंध आहे. आता त्या डॉक्टरीन बायाला त्या भाषेत हा आम्हाला थोडं बरं वाटलं, म्हणजे आमची जास्त पाय मजबूत झाली ना. तेव्हा पुन्हा सगळ्यांना सांगतो, तुमच्या या सर्व याला तुमच्या ज्या ज्या इच्छा आहेत तुम्ही फक्त आम्हाला कान मंत्र द्या, मान्यवरांना सांगा, ही सगळी मंडळी त्या आदेश मानतील आणि शंभर टक्के तुम्हाला आम्ही आणून देऊ. तुमच्या ज्ञानाचा उपयोग या माळमाथ्यासाठी, तो तर सगळ्या मतदारसंघासाठी होईल, पण तो अधिक व्हावा ही आमची इच्छा आहे. आमचं मनोगत व्यक्त करून तुम्हाला धन्यवाद देतो. तुमचं समृद्धीने जाऊ.
शिरसाट साहेब, सर्व जमलेले हरिभक्त परायण माता बंधू आणि भगिनींनो, वाल्मिक महाराज, मला एक प्रश्न पडला की ज्या ज्या वेळेस आम्ही वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला गेलेलो आहे आतापर्यंत, कारण माझी आई वारकरी होती आणि प्रत्येक समोर बसलेल्या वारकरी स्त्रीमध्ये मी माझी आई म्हणून बघतो. वारकरी संप्रदायातली पहिली पांढरी टोपी, गांधी टोपी, मी चौथीत असताना जायखेडाला आई बरोबर मी कृष्णा माऊलीच्या कार्यक्रमाला गेलो. पण ह्या कार्यक्रमात तुम्ही फेटा का बांधला याचं मला शिरसाट साहेब आणि वाल्मिक महाराज, माझ्या डोक्यावर जर गांधी टोपी ठेवली असती पांढऱ्या रंगाची तर मला माझ्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं असतं. कारण वारकरी संप्रदाय हा परंपरेवर चालतो, निरूपणाने चालतो आणि भौतिक गोष्टीपासून आमचा वारकरी संप्रदाय हा फार लांब असतो. शिरसाट साहेब, मी स्वतःला एवढा भाग्यवान समजतो. मी पुणे जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक होतो, एस पी होतो, जिल्हा पोलीस प्रमुख. आणि दोन वर्ष ज्ञानोबाची पालखी आणि तुकोबाची पालखी या पालख्यांना खांदा देण्याचा बहुमान मला मिळाला. एका वारकरी मातेच्या मुलाला हा सन्मान मिळणं म्हणजे फार महत्वाची गोष्ट. बऱ्याचशा वेळा आम्ही I S I P S लोक बऱ्याचशा वेळा चर्चा करतो, तर त्यांना आम्ही म्हटलं की तुम्ही तुमच्या राज्यात एवढे तुम्ही यशस्वी झाला नसला, पण महाराष्ट्रात आल्यावर प्रत्येक बाहेरचा अधिकारी यशस्वी होतो, तर याची कारणं काय? बऱ्याच लोकांनी बरीच कारणं सांगितली, पण मी एक कारण सांगितलं की माझ्या महाराष्ट्रात साधू संतांची शिकवण आहे, त्यामुळे महाराष्ट्रात आलेल्या बाहेरच्या माणसाचा आम्ही योग्य तो प्रमाणे सत्कार करतो. अतिथी देवो भव. घरात आलेला पाहुणा आमच्यासाठी देव आहे अशी मानणारी जगातली संस्कृती असेल, ती संस्कृती म्हणजे आमची सनातन धर्माची संस्कृती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.